नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेण्यासाठी सोयाबीन पेरतेवेळी कोणत्या रासायनिक खताचा डोस आपण सोयाबीन पिकाला द्यायला पाहिजे, जेणेकरून त्याचा आपल्याला चांगला फायदा पिकाला होईल आणि त्यातून चांगलं उत्पादन हे मिळेल, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये आज आपण पाहणार आहोत. तर मी ज्ञानेश्वर बकाल आपल्या Bakal Agro Pattern या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वत्र चांगल्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. कमी जास्त स्वरूपाचा पाऊस असला तरीसुद्धा पेरणी योग्य पाऊस झाल्यानं सर्वत्र पेरणीला वेग आलेला आहे. यामध्ये कापूस, तूर, मका, सोयाबीन, मूग, उडीद या पिकांची सध्या पेरणी चालू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण soyabean perni करत असताना कोणकोणती रासायनिक खते आपण सोयाबीनला बेसल डोसमध्ये द्यायला पाहिजे या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे पण शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजेच आपल्या चॅनलवर शेतीविषयक ज्या काही माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज येणार आहे त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया soyabean perni करत असताना पेरतेवेळी आपण कोणकोणती खते ही सोयाबीनला द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला दोन चार प्रकारची खतं सांगणार आहे, त्यापैकी तुम्हाला जे उपलब्ध होईल ते खत तुम्ही द्यायचं आहे. सर्वप्रथम जर आपण बघितलं शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हे नव्वद ते शंभर दिवसामध्ये येणारं पीक आहे, म्हणजेच हे कमी कालावधीचं पीक आहे. त्यामुळे पेरते वेळीसच आपल्याला सोयाबीनला चांगला दर्जेदार खतांचा डोस देणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगलं उत्पादन त्यातून मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिलं महत्त्वाचं खत म्हणजेच दहा सव्वीस सव्वीस. दहा सव्वीस सव्वीस हे आपल्याला एकरी दीड ते दोन बॅग म्हणजेच ऐंशी ते शंभर किलो एकरी पेरते वेळेस तुम्ही सोयाबीन पिकाला द्यायचे शेतकरी मित्रांनो. आणि दहा सव्वीस सव्वीस सोबत आपल्याला आठ ते दहा किलो सल्फर हे खत द्यायचं आहे, दाणेदार सल्फर. जर तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस उपलब्ध नाही झालं शेतकरी मित्रांनो, तर नंतर तुम्ही पंधरा पंधरा हे खत देऊ शकता सल्फरसोबत, किंवा वीस वीस झिरो तेरा आहे, किंवा मग चोवीस चोवीस झिरो आहे, यापैकी कोणतंही एक खत, किंवा मग बारा बत्तीस सोळा पण एक चांगलं खत आहे शेतकरी मित्रांनो सरदार कंपनीचं. हे खत आपल्याला तुम्ही कोणतंही जे उपलब्ध होईल तुम्हाला त्यापैकी एक खत तुम्ही बेसल डोसमध्ये सोयाबीनला देऊ शकता. एकरी दीड ते दोन बॅग द्यायचं आहे आणि त्यासोबत मी जसं सांगितलं की सल्फर आपल्याला द्यायचं आहे आठ ते दहा किलो. यामध्ये बेन्स महाधनचा बेन्सल्फ म्हणून सल्फर येतो शेतकरी मित्रांनो, एक चारशे ते पाचशे रुपयाला बॅग मिळते.
ते तुम्हाला आठ ते दहा किलो द्यायचं आहे. हा झाला शेतकरी मित्रांनो भेसळ डोसमध्ये. तुम्ही जर दहा सव्वीस सव्वीस भेसळ डोसमध्ये दिला तर नंतर तुम्हाला पोटॅश देण्याची गरज पडत नाही. परंतु तुम्ही जर वीस वीस झिरो तेरा, चोवीस चोवीस झिरो किंवा बारा बत्तीस सोळा अशी खतं दिली तर तुम्हाला पोटॅश खत जे हे नंतर तुम्हाला देणं गरजेचं असतं. त्यामुळे शक्यतो दहा सव्वीस सव्वीस पेरतेवेळी सोयाबीनला द्या. त्यानंतर आपली सोयाबीन ज्यावेळेस साठ ते पासष्ट दिवसाची असणार आहे, म्हणजेच फुलं शेंगा पकडण्याच्या अवस्थेत ज्यावेळेस सोयाबीन असणार आहे शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला फवारणीतून श मायक्रोन्यूट्रियंट्स आणि काही वॉटर सोल्युबल खते जी आपल्याला सोयाबीन पिकाला स्प्रेच्या माध्यमातून द्यायची आहे, ज्यामुळे जी शेंगा लागणार आहे त्या शेंगांचं चांगलं पोषण होईल आणि आपल्याला उत्पादन हे चांगलं मिळेल. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. नमस्कार.